आत्तापर्यंत आपण हडप्पाकालीन संस्कृतीबद्दल माहिती घेतलेली आहे. इसवी सन पूर्व 2900मध्ये सिंधू सभ्यतेची सुरुवात झाली आणि इसवी सन पूर्व 1700 येता येता सिंधू सभ्यतेचे अस्तित्व नाहीसे होत गेले. आत्तापर्यंत उत्खननात यांच्याबद्दल बऱ्याच प्रकारचे पुरावे सापडलेले आहेत. पुरातत्वशास्त्रीय पुराव्यानुसार बरंच काही स्पष्ट होतं. म्हणजे उत्खननात जे काही पुरावे सापडलेले आहेत त्याच्याच आधारावर आपण सिंधू सभ्यतेचा इतिहास रचलेला आहे. पण सिंधू सभ्यतेच्या बाबतीत साहित्याचे कोणतेच पुरावे मिळालेले नाहीत आणि जे शिलालेख सापडलेले आहेत त्यावर लिहिलेले भाषेचे रहस्य अजूनही कोणाला माहीत नाही. म्हणून आपण सिंधू सभ्यतेचा इतिहास हा पुरातत्व पुराव्याच्या आधारेच रचलेला आहे असं आपण म्हणू शकतो. यानंतरच्या काळातील मात्र साहित्याचे पुरावे आपल्याला सापडलेले आहेत. इसवी सन पूर्व 1500 ते इसवी सन पूर्व 600पर्यंतचा भारतीय उपखंडाचा इतिहास हा या काळातील साहित्याच्या आधारेच आपण मांडलेला आहे. या काळातील सर्वात महत्त्वाचे साहित्य म्हणजे वेद. यासोबत ब्राह्मणास, उपनिषद, आर्यंकास, रामायण आणि महाभारत यांचा समावेश होतो. रामायणाची रचना ही वाल्मिकींनी केली, तर महाभारत हे वेदव्यासांनी लिहिलेलं आहे. पण या सर्व साहित्यांपैकी वेद सर्वात महत्त्वाचे साहित्य आहे. या वेदाचा मूळ शब्द आहे विद. विद म्हणजे जाणून घेणे. वेद हे सर्वश्रेष्ठ ज्ञानाचे द्योतक मानले जातात. हे साहित्य चार वेदांपासून बनलेले आहे. यामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांचा समावेश होतो. ऋग्वेद हा सर्वात प्राचीन ग्रंथ आहे. यामध्ये जवळजवळ 1028 स्त्रोत आहेत. आता या ऋग्वेदातील माहितीनुसार आपल्याला एक गोष्ट मात्र समजते, ती म्हणजे या ऋग्वेदाला रचणाऱ्यांनी स्वतःला आर्य म्हटलं होतं. यांना किन्समन किंवा कॅम्पेन म्हटलं जायचं. किन्समन म्हणजे असे लोक ज्यांच्यामध्ये रक्ताची नाती आहेत. आतापर्यंत जी माहिती आपण घेतली यावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते. इसवी सन पूर्व 1500पासून ते इसवी सन पूर्व 600पर्यंत जितक्या साहित्य रचना सापडलेल्या आहेत, जे वेद सापडलेले आहेत, त्यांचा संबंध ज्या लोकांशी होता ते लोक म्हणजे आर्य लोक. यामुळेच या कालखंडाला वैदिक कालखंड म्हटलं जातं. आता आपल्यासमोर दरवेळीप्रमाणे एक प्रश्न निर्माण झालेला आहे. हे आर्य लोक नेमके कोण होते आणि कुठून आले होते? इतिहासकार या प्रश्नाचे उत्तर देताना, याला समजून घेताना आणि समजावून सांगताना यांच्या भाषेचा संदर्भ घेऊन स्पष्टीकरण देतात. ती भाषा म्हणजे संस्कृत भाषा. हे सर्व साहित्य संस्कृत भाषेत लिहिलेले आहे. इंडो युरोपियन भाषेपासून संस्कृत भाषेचा उगम झाला असावा असं मानलं जातं. या इंडो युरोपियन भाषेपासूनच बऱ्याच इतर भाषासुद्धा तयार झालेल्या आहेत, जसं की जर्मनिक. या जर्मनिक भाषेपासून इंग्लिश, जर्मन आणि स्वीडिश भाषा उदयास आली. याच प्रकारे रोमन्स भाषा, यापासून इटालियन, स्पॅनिश, फ्रेंच आणि रोमानियन भाषांचा उदय झालेला आहे. याशिवाय ग्रीक, लॅटिन आणि अवेस्तान. अवेस्तान ही एक जुनी इराणी भाषा आहे. आत्तापर्यंत ज्या ज्या भाषांचा उल्लेख मी केला त्या सर्व भाषांचे मूळ हे इंडो युरोपियनच आहे.
यावरून इतिहासकारांनी एक मत मांडलेलं आहे, ते म्हणजे या सर्व भाषा बोलणारे जे लोक आहेत ते सर्व एकाच भागातील रहिवासी असावेत. आता आपल्याला यांच्या सामायिक अधिवासाचे ठिकाण समजले तर आपण हे आर्य लोक भारतात कोठून आले याची माहिती मिळवू शकेल. आता हे ठिकाण नेमके कोणते आहे हा एक वादाचा विषय आहे. इतिहासकार आणि पुरातत्वशास्त्रज्ञ यांचे अजूनही यावर एकमत झालेले नाही. काही तज्ज्ञ म्हणतात की हे ठिकाण आर्क्टिक विभागात येतं. काही तज्ज्ञांच्या मते हे ठिकाण जर्मनी, काहींनी याचे मूळ स्थान मध्य आशिया असल्याचे सांगितलेले आहे, तर इतर तज्ज्ञांनी दक्षिण रशिया हे मूळ स्थान सांगितलेलं आहे. यामध्ये बाळ गंगाधर टिळकांनीही आपलं मत व्यक्त केलेलं आहे. खगोलशास्त्रीय आकडेमोड करून यांनी आर्यांचे मूळ स्थान हे आर्क्टिक विभागात असावे असं नमूद केलेलं आहे. आता या सर्व मतांमध्ये दक्षिण रशिया हे एक मोठ्या प्रमाणात मानण्यात आलेले ठिकाण आहे. आता नकाशाच्या आधारे याचे निरीक्षण करूया. हा आहे ब्लॅक सी. याचा काही भाग हा युक्रेनचा तर काही भाग हा रशियाचा आहे. याच भागात इंडो युरोपियन लोक राहत असावेत असं मानलं जातं. कालांतराने हे लोक वेगवेगळ्या दिशेला स्थलांतरित झाले. जे लोक स्थलांतर करून इराणच्या भागात पोहोचले त्यांना इंडो इराणियन असं म्हटलं गेलं आणि जे लोक या भागातून परत भारतात आले ते होते आर्य लोक. आतापर्यंत आपण वैदिक काळातील काही प्रमाणात माहिती घेतलेली आहे. पुढील भागात आपण इतर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्सतावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Bookstawa.